मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज धाराशिवमध्ये येत आहेत. त्याआधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या राष्ट्रवादीबाबतच्या विधानानंतर अजितपवार आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विधानसभा निवडणुकीआधी दोन्ही आघाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग होऊ शकतं, त्याची सुरुवातही झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज धाराशिवमध्ये येत आहेत. त्याआधी ठाकरे गटाला एक मोठा झटका बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे कळंब तालुका प्रमुख शिवाजी कापसे यांनी राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत परंडा येथे ते शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. धाराशिव विधानसभा मतदारसंघात शिवाजी कापसे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या धाराशिवमधील परंडा विधानसभा मतदारसंघात येणार आहेत. त्याआधी ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. आगामी विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. दिवाळीनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होऊ शकतं. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना चांगलाच रंगलेला असणार. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने बाजी मारली. 48 पैकी 31 लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकले. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीत पक्षांना अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलं. लोकसभा निवडणुकीनंतरही काही महिन्यात विधानसभा निवडणूक होत असल्याने महाविकास आघाडीमधील उत्साह आहे, कारण वातावरण आपल्यासाठी अनुकूल आहे असा महाविकास आघाडीचा दावा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम पत्रिकेत नाव आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या राष्ट्रवादी बाबतच्या विधानानंतर अजितपवार कार्यक्रमाला उपस्थित राहणार का याकडे लक्ष लागलंय. महिला सशक्तीकरण अभियानाच्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांशी मुख्यमंत्री संवाद साधणार आहेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत आज राईट टू हेल्थ अभियानाची घोषणा करण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाद्वारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आज जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.